श्रीक्षेत्र कोरठण खंडोबा देवस्थानच्या वार्षिक यात्रोत्सव निमित्त मानाची समजली जाणारी बेल्हे काठी पालखीची ग्रामस्थांनी सवाद्य मिरवणूक काढली. शेकडो वर्षापासून ही काठी पालखीची परंपरा सुरू आहे. कोरठण खंडोबा देवाच्या वार्षिक यात्रोत्सवात बेल्हे गावच्या काठी पालखीला कळसाच्या दर्शनाचा मान मोठ्या प्रमाणात आहे. या काठी पालखीची बेल्हे गावातून सवाद्य मिरवणूक काढली जाते. गारमळ्यातील खंडोबा देवाच्या पायथ्याशी मुक्काम केल्यानंतर कळस गारखिंड मार्गे कोरठण खंडोबा देवस्थान परिसरात काठी पालखी पोहोचते. ब्राह्मणवाडा बेल्हे या गावच्या मानाच्या काठी पालखीचे देवदर्शन झाल्यानंतर यात्रोत्सवाची सांगता होते. या काठी पालखीच्या निमित्ताने दिवसभर शाहीर गायकवाड आणि त्यांची पार्टी यांचा कलगीतुरा सामना रंगला. काठी पालखीच्या माध्यमातून पूजनाकरिता शशिभाऊ सोनवणे, कोरठण देवस्थानच्या ट्रस्टचे विश्वस्त अमर गुंजाळ, सुरेश खोसे मुळे, काठी पालखी सोहळ्याचे अध्यक्ष राजेंद्र मटाले आदी उपस्थित होते. Suresh Bhujbal, bureau report, Vighnahar Times, Belhe.
सहकारी यांना मी.
विनंती करतो, तिकडची तळी भरल्यानंतर या ठिकाणी.
राजा मल्हारी देवा राजा मल्हारी. हरीच्या पाया भेट द्यावी ग प्रसन्न भोळ्या भक्ता धन तुझे.
माझ्या घरी आलं ग कली बारीक जावा घरी आलं ग कली.